तर खेळत जाऊ दे की मला, बोल की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पाचवा पाचवा हे दे.
म्हणजे मला सांग, तुझा जन्म कधी झाला? त्या दिवशी अमावस्या होती का? अमावस्या.
होय.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
Guys, good morning, welcome to my new vlog. आता हातरून घातलेलं आहे मम्मीने घड्या, पटकन आत नेऊन ठेवूया. ब्लॅक परीला पुसलेला आहे चकचकीत. चला पटापटा काम करून आणि जाऊ शॉपला.
लायसोल आणलेलं नाही वाटतं, ते आणले का? खपरलं ते आणा घे.
काय मम्मीने म्हणले विचारून आणलं समजलं का?
म्हणले बरं.
हां, विचारलं पहिलं, ती म्हणली ते आणलं.
आणि कोलगेट एकच आणले.
दोन.
किती झालं ते देऊन टाका त्याचं.
लवकर जा इकडं.
दे की.
1500.
सांगितले, मीच सांगितले ना, दे की तो मग.
हा, मी सांगितलं ना, दे की तू.
मीच सांगितलं म्हणते, मीच दे की मग.
मी सांग.
चला चहा पिऊया. यांचा व्यायाम बघा बाबा, हे यांचा वर्कआउट म्हणजे ना, एवढा व्यायाम 4ला उठून करते तरी अजून आहेच व्यायाम.
हे गुडघ्यात नाही जास्त ना.
काय नसते, बसून करते जेवढं. ह्यांचं कसं असते, 4 तास बसून जेवढं करलं, 4 तास मी व्यायाम केला असं यांचं असते.
या तिकडे 1.5 तास जाऊन चालणे, वॉकिंग.
एक अर्धा तासच करा, <coughs> असं करा. चला चहा पिऊ. मम्मीचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
झाला स्वयंपाक, तयारी चालू आहे.
झाला.
झटका लागला ना?
नाश्ताही तयार चालू आहे.
मग एखादी उठले 4 उठते त्या, एखादी उठले का 5:30 उठते त्या, असं आहे.
असं आहे काय म्हणतात बघितलं.
हा, एखादी जायच्या अगोदर आंघोळीन झाडू मारून सगळा तयार.
पण मला मला हे कळत नाही, दुपारी झोपल्यानंतर कसं काय झोप लागते?
आम्हाला झोप तुमचा गजर लावा.
मी जर दुपारी झोपलो ना अजिबात नाही. सकाळ सकाळी उठून मोबाईलवर, नुसतं मोबाईलवर काम ना धाम.
का तुमचं बाटल्या ठेवा तिकडं, बाटल्या
चला जाऊया. आवरले का? ओके चलो जा, आवरलेलं आहे.
बाटल्या खावा फराळी थोडंसं त्यातलं ह्याचं की त्यातलं घे की 4 गाज.
बघण्यावरून कळते आवरलेलं आहे. चला जाऊया, बाय बाय. भेटू आल्यावर, आल्यावर भेटू तुम्हाला.
अरे
चला गेम तर खेळत जाऊ दे की मला, बोल की.
पाचवा पाचवा हे दे.
म्हणजे मला सांग, तुझा जन्म कधी झाला? त्या दिवशी अमावस्या होती का? अमावस्या.
होय, आमच्या
<laughs> अमावस्या होती त्या दिवशी? कसं काय?
आमच्या.
किती रुपये? 5 रुपये. काय पाहिजे?
5 रुपये मिठाचा पुडा दे.
काय झालं?
मिठाचा पुडा दिला 5 रुपये
आणि
आणि बाकी पैसे माग.
कुणाच आहेत?
अतुल अतुल अतुल.
अतुल.
5 रुपये पहिलं राहिलेला. अर फोडशील येडे, असं कधीच खरं नसते दुकानाचं.
काय?
हे दुकानाचं पुजलं जात आला.
काय म्हणला आता?
आला आला.
हा, मग असं काय म्हणला?
हा, 5 रुपये पहिलं राहिलं.
म्हणला काय तिला सांगतो आलो.
कुणाला?
तिला, माझ्या बहिणीला.
बर, मग काय चाललंय तुझं? अभ्यास बिभ्यास किती वेळा आहेस?
अरे तिसरी.
तिसरीला आहेस?
कशाला एवढा आवाज कशाला चढवायचा?
तू आणि मला वाटलं तू आता ग्रॅज्युएशनला गेलास का काय. असं कर बघू, असं चांगला पहिला म्हणायस की.
हा, पैसे किती मागवले?
झाले की.
हा, पण अजून
एक पेप्सी. पेप्सी आयला संपलं की तरी.
चॉकलेट आहे का बघ.
चॉकलेट संपलं. पहिलंच 5 राहिलेलं. ही घालतात पिशवीत, येते घालता.
काय?
पिशवीत. पिशवी उघड बघू.
कुठलं काढायचं आहे?
इथनं काढावं. मग लय दिवसात ना तू आलास. दररोज असं हे करायचं म्हणजे चेष्टा आहे का?
आलतो अतुल, अतुल काय?
<laughs> अरे बापरे, पॅराशूटच केलास की तू. माझा भाऊ पण असाच होता लहानपणी.
कसा?
सेम टू सेम तुझ्यासारखा भाऊ, सेम टू सेम.
येड्या.
मराठी माणसा जागा हो.
कोण?
तूच.
आ हे एड चप्पल कुणाची घातलं? इकडे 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 इकडे.
अरे वा.
अरे इकडे की. अरे चप्पल बघ कुणाची आहे. मम्मी चप्पल घालून आलास काय? येड कुठलं. असं असते बघा पोरग, म्हणजे असं एकदम क्रॅकच आहे, फुल क्रॅक. <laughs> मम्मी चप्पल घालून आले. <laughs> एकदम सर्किट गँग आहे. चला, आम्ही पसरलेलो आहे अशा तऱ्हेने आणि भुका जोरदार लागलेल्या आहेत. गडी लगेच जेवायचं म्हणलं की लगेच पटकन उठून कसा जातोय बा माकड तोंडीचा, लगेच विसरून जातोय. चला आपण पण जेवूया. गो गेंडा खायला लागलेला आहे पटा पटा पटा. चला, मॅडमने पण काय खाल्लेलं आहे. चटा चटा चटा. चलो भेटूया तुला परत. अरे बापरे, बघतोय कसा बाहेर का ते बघतोय कसा बघा.
काय करते ते काय नाही.
हां, आताच बघाल गडी. असं असते, काय करायचं. या लावा आणि या जेवूया. आणि यांना कंट्रोल होईना, यांनी सुरुवात तर केलेलीच आहे पटकन.
पाणी घ्या फक्त.
ओके.
चिरून खायचा.
बर.
चिरण्यापेक्षा ते रस चांगला.
हा, नाही दररोज पण रस रस.
दोन्ही आंबा खाता का?
हा.
ना का दोन्ही बी?
त्याला मी एक खाते.
लई वरण बघा. माझं काय नाही, खायसाठी आणलं तुम्हाला.
तेव्हा याने मीठ सुरुवात केली भाऊ.
हां, काकडी काकडी मीठ असतेच हो.
बास घे ते, घे मीठ.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
बास की किती घ्यायचं असते पण?
अरे मला कळते की रे, तुम्हाला दिसून का चष्म्या दिसून काय करायचं?
इथं दिसते की हो. आता इथं सगळ्याला दिसते किती घेतला.
असू दे बघा, तुम्ही घ्या, तुमचं मी घ्या, नको त्यात फालतूगिरी काय करत बसू नका.
बास, मला ते आवडत नाही.
हां,
काय वरडा वरडा, मला फरक पडत नाही या बाबतीत.
चला.
या बाबतीत फरक पडणार नाही मला. चला, आज चकुल्याचं आहे,
ती ठेवू नका, ते सकाळ साईडला ठेवलीस.
काय ठेव?
चपाती आहे, भात तर आहे, काकडी आणि कांदा पेशल.
काकडी ठेवू नका आता.
आणि कशाची भाजी आहे? कशाची भाजी आहे?
दोडका.
दोडक्याची भाजी केलेली आहे आज, सुके दोडका. चला जेऊया. आंबाची येते मम्मी. तोंड बघा तोंड. चल तर काही इथं मम्मी भांडी धुवत आहे नारळाच्या झाडाखाली निवांत बाहेर गारव्याला जरा. वरती आभाळच आहे अजून. आता व्लॉगला पण संपूया. काय म्हणायचं आहे? राज बसल्यात वर. हो, काय रे, काय झाले? हा आता तर चला व्लॉगला संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय.